श्री स्वामी समर्थ. नमस्ते. Jyoti's kitchen and recipes आपले सगळ्यांचे मी खूप खूप मनापासून अगदी स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे पौष्टिक आणि हेल्दी नाश्ता आहे. तर आपण नाचणीपासून डोसा बनवणार आहोत. तर त्यासाठी मी काय काय घेतले दाखवते. इथे मी एक वाटी नाचणी घेतली आहे. हे रेशनिंगचे तांदूळ घेतले आहेत, अर्धी वाटी आहे. अर्धा चमचा मेथी दाणे घेतले आणि अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली आहे. आता हे मी 6 ते 7 तासासाठी हे सर्व भिजत ठेवणार आहे.
इथे मी 5 ते 6 तास भिजत ठेवले होते नाचणी, तांदूळ आणि मेथी, आणि हे उडदाची डाळ वेगळी भिजत ठेवलेली. इथे आता मी पोहे घेतले एक वाटी भरून, ते पण भिजून घेणार आहे. धुवून 2 वेळा धुवून घ्यायचे स्वच्छ. आता हे वाटायला घेते मी मिक्सरमध्ये, एकदम बारीक पेस्ट करून घेते, दोन्ही एकसाथ घेते. आणि जर आपल्याला पाणी लागलं वाटतेवेळी तर हे उडदाच्या डाळीतलं पाणी घालायचं, हे पाणी नाही घालायचं. तर आता मी हे सर्व वाटून घेते. इथे मी नाचणी तांदूळ वाटून घेतले, पोहे पण घातलेले त्याच्यामध्ये, आणि एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. हे बघ, मी आता असं एकदम बारीक पेस्ट करून घेतली आहे आणि मी एका भांड्यामध्ये काढून घेते. मी काय या डब्यामध्ये काढून घेतलं आहे सर्व वाटलेलं पीठ. थोडंसं पीठ घट्ट आहे त्याच्यामुळे मी फक्त हे मिक्सरचं भांडं धुवून घालते. आणि 2-3 मिनटं मी हाताने आता ते फेटून घेणार आहे. आपलं इडलीचं पीठ तयार आहे.
इथे आपण हे पीठ ठेवलेलं ते छान असं डोशासाठी पीठ तयार झालं आहे, फुलून आलं आहे मस्त. त्याच्यामध्ये मीठ घालते आणि मिक्स करून घेते. नंतर आपण डोसा करायला घेऊया.
इथे मी मीठ घालून हे पीठ मिक्स करून घेतलं आणि एका छोट्या भांड्यात काढून घेतलं आहे. आता आपण डोसा बनवून घेऊया. मी इथे डोस्याचा तवा ठेवला, पॅन ठेवलाय, गॅस चालू ठेवलाय आणि फुल गॅस एकदम फास्ट ठेवलाय. तवा गरम झालाय, थोडंसं पाणी घातलं त्याच्यामध्ये आणि टिश्यू पेपरने मी पाणी पुसून घेते. तेलाचा वापर मी करणार नाही आहे. आता आपण हे पीठ घालून घेऊ आणि गॅस आता जेव्हा आपण डोसा घातल्यानंतर गॅस कमी करायचा आणि असं छान असं पसरून घ्यायचा डोसा सगळीकडे. आता घालून झाला, मी गॅस फास्ट करते.
इथे आपला डोसा तयार झाला आहे, मी काढून घेते. मस्त छान असा कुरकुरीत एकदम डोसा तयार झाला आहे. आता आपण अजून एक घालून घेऊया डोसा. एक चमचा घातला आहे बॅटर पीठ, सगळीकडे पसरून घ्यायचं.
आता मी गॅस फास्ट करते आणि शिजून घेऊ. आपण आपला डोसा तयार झाला आहे, काढून घेते. किती मस्त झाला आहे बघा, एकदम कुरकुरीत असा आपले डोसे तयार झालेत. पण त्याच पिठापासून आपण आता एक उत्तपा बनवूया. पाणी मात्र नेहमी टाकायचं थोडंसं आणि पुसून घ्यायचं असं. अशी मुलं पण खायला मागत नाही नाचणीची भाकरी वगैरे, पण असं काही करून दिलं तर आवडीने खातील. जास्त मोठं नाही करायचं आणि पातळी नाही करायचं. त्याच्यावर मी थोडंसं कांदा घालून घेते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्याही घालू शकता. थोडीशी हिरवी मिरची घालते. कोथिंबीर आवडत असेल तर कोथिंबीर घातलं तरीही चालेल. थोडंसं 1 मिनटं मी झाकून ठेवते. छान असं वरून सुकलं गेलं आहे हे आपला उत्तपा. थोडंसं मी वरून तेल घालून घेते. आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. मस्त अशी जाळी पण पडली आहे. आपण त्याला परतून घेऊया. आता झाकण नाही ठेवायचं, छान असं शिजवून घ्यायचं शेकून. इथे आपला नाचणी उत्तप्पा तयार झाला आहे. दोन्ही बाजूने छान असा शेकून घेतला आहे आणि काढून घेते मस्त असं. आता आपण त्याच पिठापासून आंबोळी बनवून घेऊया. थोडंसं मी जास्ती घालते पीठ आणि थोडंसं पसरून घ्यायचं, जास्त पातळी नाही करायचं. आणि गॅस मी फास्ट केलं आहे. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही बनवून घ्या. मस्त अशी छान जाळी पडते बघा, किती सुंदर हेल्दी आणि पौष्टिक नाश्ता आहे हे. तुम्ही सकाळच्या वेळेला किंवा संध्याकाळी दोन्ही कधीही खाऊ शकता बनवून. आपली आंबोळी एका बाजून चांगली शेकली गेली आहे. आता मी परतून घेते. किती कलर पण मस्त सुंदर रंग आला आहे बघा आणि जाळी एकदम सुंदर अशी आली आहे, पडली आहे त्याला. इथे आपली आंबोळी पण तयार आहे आणि काढून घेते मी. बघा मस्त छान झाली अशी. इथे आपलं नाचणीच्या पिठापासून एक वेगवेगळे प्रकार बनवले आहेत. इथे मी आंबोळी बनवली आहे, मस्त छान अशी एकदम बघा खूप लुसलुशीत झाली एकदम छान. आणि त्याच्याबरोबर मी खायासाठी ही काळ्या वाटाण्याची उसळ बनवली आहे, छान लागते, मस्त करून बघा. इथे मी उत्तपा बनवला आहे, ऑनियन उत्तपा, तोही मस्त सुरेख झाला आहे बघा छान असा. इथे डोसा झाला आहे आपला तयार. चटणीबरोबर खायला मस्त कुरकुरीत एकदम, तुम्हाला मी तोडून दाखवते थोडंसं, हे बघा एकदम कुरकुरीत असं आहे. तेव्हा तुम्ही एकदा ही रेसिपी बनवून बघा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.